एकीकडे ठाकरे गटानं ही मागणी केलेली असताना दुसरीकडे परळीमध्ये राख माफिया सर्रास सुरू असल्याचा थेट आरोप समाजसेविका Anjali Damania यांनी केलेला आहे. ज्या सतरा कंपन्यांनी टेंडर भरलेले आहेत त्या कंपन्यांना राख न मिळता धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचे गुंड परस्पर ही राख बाहेर विकत असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलाय. नेमकं हे काय प्रकरण आहे हे जाणून घेतलेलं आहे Anjali Damania यांच्याकडून आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी. पाहूयात.
वाळू माफिया तर सगळ्यांनीच ऐकलं असेल, मात्र परळीमध्ये राख माफिया जन्म घेत आहे. राखेतून उलाढाल ही मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्याचे आरोप Anjali Damania यांनी केले आहेत. Anjali Damania स्वतः आपल्यासोबत आहेत. अ, मॅम, काय सांगाल, वाळू माफिया तर सगळ्यांनीच ऐकलं आहे, मात्र परळीमध्ये राख माफिया जन्म घेत आहे, तुम्ही एक्सपोज केलंय, नेमकी काय अधिकची माहिती द्याल?
कसं आहे की सगळीकडे आपण सगळ्या जिल्ह्यांमध्ये बघतोय, जेवढे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांचे त्यांचे जे मोठे मोठे गँग्ज आहेत ते काही जण वाळू उपसामध्ये होते. तर आता जर आपण बीडमध्ये बघितलं तर तीन गोष्टी आहेत. एक राख आहे जो त्यातला मोठा भाग आहे, एक वाळू देखील आहे आणि आता नवीन म्हणजे पवनचक्क्यांचं जे मोठ्या प्रमाणात तिथे मराठवाड्याच्या बेल्टमध्ये आता नवीन केल्या जात आहेत, तर त्याच्यामध्ये पण यांचा माफिया मोठ्या प्रमाणावर आहे.
राजकीय वरदहस्त कोणाचा वाटतोय? म्हणजे जे गुंड आतमध्ये आले आहेत, जे ट्रक्स भरून त्यांचे स्वतः बाहेर नेतात, कोणाचा वरदहस्त वाटतोय?
आता परळीत दोनच व्यक्ती राहतात, एक धनंजय मुंडे आहेत आणि एक पंकजा मुंडे आहेत आणि त्या दोघांचेही जवळचे हे वाल्मिक कराड आहेत. तर किती जवळचे आहेत ते आपण अनेक व्हिडिओज बघितले आहेत, फोटोज बघितले आहेत, पोस्ट बघितले आहेत. मी त्यांच्या जमिनी कशा एकत्र आहेत ते काढलं बाहेर. त्यांच्या कंपन्यांमध्ये, धनंजय मुंडेंच्या कंपन्यांमध्ये वाल्मिक कराड होते, त्यातनं ते दोघं डायरेक्टर म्हणून जरी रिटायर झाले असेल तरी ती कंपनी आज देखील राजश्री धनंजय मुंडे यां हेच डायरेक्टर आहेत. आणि अठ्ठ्याऐंशी एकर जमीन जगमित्र शुगरसाठी घेतली आहे हे देखील मी दाखवलं आहे. त्याच्यावरून आपल्याला कळतं की ह्यांचे व्यवहार सुद्धा एकत्र आहेत, म्हणजे कंपन्या एकत्र, जमिनी एकत्र, दहशत एकत्र, सगळंच एकत्र आहे त्यांचं.
अगदीच आपण पाहतोय की जो राख माफिया परळीमध्ये सुरू आहे त्या राख माफियाच्या मार्फत इतकी मोठी कोटींची उलाढाल होते आणि त्याचा उलगडा आपण इथे केला आहे अंजे Anjali Damania यांच्या मार यांच्या थ्रू. आणि आता त्यांनी काही सरकारसाठी सोल्युशन्स देखील दिले की काय त्याच्यासाठी वेगळं करता येईल. मात्र आता सरकार यावर नेमकी काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईक सह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.